आपण पाहत आहोत SN news Marathi. Like.
बदनामीचं सत्र हे जाणीवपूर्वक का सुरू झालं हा आता महाराष्ट्राच्या प्रत्येक सुजाण नागरिकाला पडत चाललेला एक प्रश्न आहे. काही वर्षापूर्वी राज्यपाल महोदयांनी महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या बाबतीत जी अभद्र भाषा केली होती, त्या अभद्र भाषेचा देखील आपण सगळ्यांनी निषेध केला, परंतु त्या निषेधाचे उत्तर फक्त त्यांच्या राजीनाम्याला घेतलं गेलं.
काय इथं उद्या सकाळी.
त्यावेळेला आज कुठं कडक झालाय, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं कलम लागलं जात नाही, तो निवांत आहे. आपल्या अभद्र भाषेत बोलणारा कोरटकर कुठं गायब झालाय हे येथील कायद्याला माहीत नाही, येथील संस्थेला माहीत नाही. जणू त्याला काही संरक्षण दिलं जातं का काय, असा एक भास निर्माण होण्यासारखी परिस्थिती आज या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. तसं का होते? महाराष्ट्राची संस्कृती परंपरा का हरवत चाललेली आहे याचा तुम्ही आम्ही सगळ्यांनी डोळसपणे विचार करण्याची खूप गरज आहे. आणि आपल्या महूदसारख्या या ग्रामीण भागाच्या वातावरणात जिथं अतिशय निरोगी असं वातावरण आहे, सर्व धर्म समभावाचं, तिथं सुद्धा जर अशा प्रकारच्या गोष्टी घडायला सुरुवात झाली असेल तर आता आम्ही सगळ्यांनी अंतर्मुख होऊन या गोष्टींचा विचार केला पाहिजे असं मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. प्रस्तुत काल ज्या नराधम मुलानं व्हिडिओ पोस्ट केला आणि त्याचे संवाद आमच्या पोलीस बंधूंनी त्याचे संवाद देखील ऐकले असतील, बेमुरवतपणे बोललेली त्याची भाषा, ती भाषा आली कुठून? आणि हा जो आमच्या आंदोलनाचा ठपका आहे तो केवळ त्या मुलापुरता मर्यादित राहत नाही. हा व्हिडिओ त्याच्याकडे आला कुठून याचा देखील पोलिसांनी शोध घेणं गरजेचं आहे. त्या मुलापुरता हा विषय थांबून जमणार नाही. हा व्हिडिओ कुठं कुठं फिरला, या व्हिडिओचा स्रोत काय आणि ते संवाद कुणी तयार केले आणि हा व्हिडिओ कुणी तयार केला त्याच्यावर देखील कारवाई व्हायला पाहिजे असं आमची ठाम अशी आग्रही अशी मागणी आहे. आणि कोणत्याही परिस्थितीत या कालच्या मुलानं कितीही माफी मागितली तरी या छत्रपती शिवाजी राजांच्या राज्यात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करणारा आम्ही मावळे माफ करणार नाही. त्याच्यामुळं त्या नमक हरामाला जोपर्यंत कडेकोट अशी कठोर अशी शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही या शासन दरबारी, या पोलीस दरबारी आमचा पाठपुरावा सतत चालू ठेवू. आणि अभिमानाची गोष्ट.
तो अतिशय निंदनीय आहे, कोणालाही शोभणारा नाही. या पोलीस खात्याचे या ठिकाणी जे अधिकारी आहेत मी त्यांना सांगू इच्छितो, त्या महिम या छोट्याशा गावात फक्त मराठ्याचं एक घर आहे, बाकी सर्व सामाजिक आणि बहुजनाची घरं त्या गावात आहेत. तिथं वाद असण्याचा कारण नाही, हिंदू मुस्लिम हा वाद असण्याचा त्या गावात कुठलाही प्रसंग, कुठलंही कारण नाही आहे. असं असताना त्या गावात हा प्रकार घडलाच का? याचा अर्थ असा असतो की तो मुलगा कुठल्या तरी एखाद्या संस्थेशी 100% निगडीत आहे, त्याचा शोध तुम्ही घेणं गरजेचं आहे. आणि काल हा प्रकार घडत असताना आपल्या त्या एका कर्मचाऱ्यांना, पोलीस कर्मचाऱ्यांना त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा जाणून बुजून प्रयत्न केलेला आहे. सर्व आज ग्रामस्थांमधून त्याची प्रतिक्रिया उमटते आहे. त्यामुळं आज हा प्रकार थोडासा हा इथं ताणला गेलेला आहे. हा जर प्रकार काल झाला नसता, त्याच्या पाठीशी आपण कुणीतरी उभा राहिला नसता, तर हा प्रकार एवढा ताणला गेला नसता. आज माझ्या महूद गावातील हिंदूंच्या बरोबरीने मुस्लिम समाज इथं उभा आहे. याचा अर्थ असा आहे की हा महाराष्ट्रात एकमेव गाव आहे, याचा आदर्श सगळ्या महाराष्ट्रानं घेतला पाहिजे. असं या गावातले माझ्या मुस्लिम बांधव असू द्यात, सर्व बहुजन बांधव असू द्यात, मराठा बांधव असू द्यात, हे या ठिकाणी आज उपस्थित आहेत. ह्या झालेल्या प्रकारचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्राचा एक आमचं गाव हे आदर्श निर्माण होणारं गाव आमचं आहे. तिथं जातीय सलोख्याचा राखला जातोय आणि या गावात हा प्रकार घडणं आमच्या गावाच्या दृष्टीनं बरोबर नाही. आम्ही आपणास विनंती करतो, त्या ज्यांनी हा प्रकार केलाय त्यांच्या पाठीमागं कोण आहे इतंभूत त्याची माहिती घ्या. कालच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांनी टीव्हीवर निवेदन केलेलं आहे की आम्ही शेवटपर्यंत पोहोचण्यासाठी आता जी यंत्रणा झालेली आहे ती त्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्यासाठी यंत्रणा तयार झालेली आहे. साहेब, आम्ही तुम्हाला ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो, इथून पुढे या गावातली शांतता अबाधित राहण्यासाठी त्यांना कठोरात कठोर शासन झालं पाहिजे. त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांच्या पाठीमागे असणाऱ्यांना सह आरोपी करा आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या पोलिसांचीही चौकशी केली पाहिजे आणि ते आजपासून आमच्या सांगोला महूद गावात नसले पाहिजेत अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय छत्रपती शिवराय.
निषेध कार्यक्रमाचे जनक म्हणायची काय हरकत नाही. पोलीस निरीक्षक साहेब, सर्व जाती धर्माचे माझे बंधू, सर्व पक्षाचे कार्यकर्ते, महूद हे गाव असं आहे की स्वातंत्र्यपूर्व काळापासून या ठिकाणी दोन्ही समाजामध्ये कधीही भांडण झालेलं नाही, कधी एकमेकावर द्वेष झालेलं नाही. अगदी बंधुभावाप्रमाणे एकमेकाच्या खांदाला खांदा लावून एका ताटात जेवणारे हे गाव आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये या गावाचं नाव मोठं आहे. या गावामध्ये मसुदीचा उरूस भरतो, खंडोबाची यात्रा भरते. पण या दोन्ही कार्यक्रमांमध्ये सर्व जाती धर्माचे लोक अगदी घरातल्या कार्यक्रमाप्रमाणे मिळून मिसळून हे कार्यक्रम पार पाडतात. काल जी काय घटना घडली ती अत्यंत निंदनीय आहे, अत्यंत क्रूर अशी आहे, आम्हाला कोणालाही न पटणारी आहे. या घटनेत पोलिसांना मी विनंती करतो की त्यांनी या घटनेच्या मुळापर्यंत गेलं पाहिजे, मुळं उपटली पाहिजेत. ज्या महाराष्ट्राचे छत्रपती शिवाजी महाराज यांचा आम्ही आदर करतो, प्रत्येक धर्माचा आदर करतो. हे गाव एकमेकाच्या धर्माचा आदर करणारं गाव आहे. ज्या कोणीही घटना घडली आहे त्याच्या पाठीमाशी कोण आहे याचा पूर्ण चौकशी करून मला पोलिसांना नम्र विनंती करायची आहे की शिक्षा ही त्यांना या ते शिक्षा पाहून कुठल्याही माणसानं पुन्हा हे पाऊल उचललं नाही पाहिजे, अशी त्या माणसाला शिक्षा करावी ही माझी विनंती आहे. जय महाराष्ट्र, जय भारत.
त्या घटनेचा सगळ्यात पहिल्यांदा आम्ही महूद ग्रामस्थांच्या वतीने तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. घडलेली घटना सगळ्यांना माहिती आहे, त्याबद्दल अधिक बोलण्याची आवश्यकता नाही. महूद आणि भागाचं वातावरण काय आहे ते आजच्या या ठिकाणी जमलेल्या प्रत्येक जाती धर्माच्या लोकांच्या वर लक्षात येते आपल्या. आज एवढा पवित्र रमजान महिना असताना सुद्धा हे नापवित्र नापाक अवलाद कुणाच्या घरात कशी जन्माला आली आणि हे ह्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. ह्याच्यासाठी आवर्जून या ठिकाणी मुस्लिम बांधव उपस्थित राहिले आहेत. मी त्यांचे मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी मला कालपासून या बांधवांनीच हे केलं की ह्याला चौकात फाशी दिली पाहिजे, ही भूमिका या लोकांनी घेतलेली आहे. कारण महूद गाव महूद नाही तर महाराष्ट्राची अस्मिता जपणारं गाव आहे. म्हणून माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की पहिल्यांदा PSI Jadhav साहेब, माझी विनंती आहे आपल्याला की त्या काल जे आपण त्याला अटक केली त्याच्यावरती काय गुन्हा दाखल केला याची माहिती सगळ्यात पहिल्यांदा आम्हा सगळ्यांना मिळायला पाहिजे. मी घेऊन गेला, लोकांनी त्याला ताब्यात दिलं, सगळं मान्य आहे. काल तुम्ही बघितलं एवढ्या ठिकाणी त्याच्या वडील आणि चुलत्यांना इथे बसवून ठेवलेलं होतं, लोकांनी प्रामाणिकपणाने तुमच्या ताब्यात दिलं, त्याची गाडी ताब्यात दिली. एवढ्या शांततेने कालचा मॉब इथे शांत झाला तुमच्या शब्दावरती. याच्यावरती तुम्ही काय कारवाई केली याची पहिल्यांदा त्याच्यावर कोणता गुन्हा दाखल केला, त्याची काही FIR आहे का, ही सुद्धा लोकांपुढे आली पाहिजे, ही माझी पहिली मागणी आहे. दुसरा विषय, आपल्या खाकी वर्दीत राहणारा कर्मचारी हा खाकीशी मान राखणारा असला पाहिजे. त्याचा धर्म, त्याची जात, त्याची संस्कृती हे फक्त भारताचं संविधान असलं पाहिजे. तो जर जाणीवपूर्वक या भागामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा किंवा त्याला पाठिंबा देण्याचा प्रयत्न करत असेल आणि एवढ्या सगळ्या माणसाची जनभावना त्यांच्या विरोधामध्ये असेल तर तो कर्मचारी या भागामध्ये नसला पाहिजे, हे आमची प्रामुख्याने कालही तुम्हाला रात्री सांगितलं होतं, आजही सकाळी PI साहेबांना सांगितलं. त्याच्यावरती सुद्धा तुमच्या प्रशासनानं काय कारवाई केली याचं सुद्धा इथं तुम्ही सांगितलं पाहिजे. त्याच्याशिवाय इथली माणसं उठणार नाहीत, बरोबर आहे ना?
आणि त्याला सस्पेंड करायची मागणी करा.
बरोबर आहे.
कुठंच त्याला ठेवणार.
याच्या संदर्भात सुद्धा आपण त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे खरं तर या ठिकाणी आमच्या भावना तुम्हाला रात्री सांगितल्यानंतर स्वतः या तालुक्याचे पोलीस निरीक्षक साहेबांनी आजच्या या निवेदन घ्यायला उपस्थित राहायला पाहिजे होतं. कारण तुम्हाला माझ्या माहितीप्रमाणे कदाचित पीठ बदलण्याचे अधिकार नसावेत. जर त्यांना अधिकार आहेत तर त्यांनी इथून सांगायला पाहिजे होतं की जर अशी तक्रार असेल आणि लोकांचं असं म्हणणं आहे तर आम्हाला तो कर्मचारी इथं ठेवायचा आणि त्याचा निर्णय आम्ही घेतलाय हे सांगण्यासाठी पोलीस अधिकारी PI साहेब या ठिकाणी उपस्थित पाहिजे होते, बरोबर आहे का नाही? परंतु ते या ठिकाणी उपस्थित नाहीत. तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या आणि तुम्ही त्यांच्या वतीनं आम्हाला इथं सांगा की त्यांच्यावरती सुद्धा तुमच्या प्रशासनानं काय कारवाई केली आणि तशी जर ठोस माहिती मिळाली तरच आमचं समाधान या ठिकाणी होणार आहे. कारण आम्ही तुमच्या काल त्या पोराला ताब्यात घेऊन त्याच्यानंतर त्याच्या वडिलाला चुलत्याला सुद्धा पाहिजे तसे शिक्षण न देता या ठिकाणच्या लोकांनी सहकार्य केलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा त्याला प्रतिसाद देत ते लोकांवर कुठली कारवाई झाली, कारण आमची सगळ्यांची मागणी होती त्याच्यावरती देशद्रोहाचाच गुन्हा दाखल झाला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्या देशाचं दैवत आहे. शिवाजी महाराजांचा अपमान म्हणजे देशाचा अपमान आहे, म्हणून त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि त्याला जर पाठीशी घालण्याचा प्रशासनातला कोण अधिकारी प्रयत्न करतोय त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आणि ती तुम्ही काय कारवाई केली याची माहिती ऑन रेकॉर्ड आम्हाला सगळ्याला द्या. त्याच्यानंतर पुढे काय करायचं हे बसून गावातली जनता निर्णय घेईल, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा त्याचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना आदरांजली अर्पण करतो. धन्यवाद. जय हिंद.
लागला बोलणार आहे ना.
गुन्हा दाखल 53 खाली BNS त्याप्रमाणे त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. कालच त्याच्या अटकेची प्रोसेस करलेला आहे, कोर्टात हजर केलेला आहे. याच्या मागे अजून आपल्याकडे तपासाला वेळ दिलेला आहे कोर्टाने. याच्या संदर्भात अजून कोण असेल त्याच्या सामील, या संदर्भात आपण तपास करून त्याच्या विरुद्ध मुळापर्यंत आपण जाऊन त्याचा शोध लावून त्याचा पण असल्या घटना परत आपल्याकडे होणार नाही. आपल्याकडे या मोहोळमध्ये अशी चांगली सुखद घटना अशी आहे की सगळे जाती धर्माचे लोक आपण एकत्र आहेत. याच्यापूर्वी झालं नाही, याच्यापुढे होऊ नये, सलोखा राहावं यासाठी आपण पोलीस प्रशासनाबरोबर आपण नागरिकांनी सगळ्यांनी प्रयत्न करून जो ज्या सलोखा आपल्याला राहिला पाहिजे याच्या संदर्भात आपण निश्चितपणे त्याच्यावरती कारवाई करू आणि यापुढे होणार नाही याच्या संदर्भात आपण नागरिक म्हणून, प्रशासन म्हणून आपण मोबाईलमध्ये वापर करताना किंवा समाज वापरताना योग्य रीतीने वापर करावा अशी आमची विनंती आहे.
सायबरकडून तो स्रोत कुठे आहे तो पण शोधायचा.
त्याच्यामध्ये आपण त्याचा मोबाईल जप्त करून त्याच्याबाबत आपण जे काही माहिती म्हणजे हे कुठून आला व्हिडिओ याच्याबाबत आपण सविस्तर माहिती घ्या.
पोलीस अधिकारी कारवाई काय केली वादग्रस्त?
साहेबांना काय केलं आता बघा, त्याचं काल कसं बोलणं झालं, काल साहेबांना भेट दिली, आज सुद्धा भेट झालेली आहे. प्रमुख यांची साहेबांशी बोलणं झालेलं आहे, त्याच्याबाबत आपण नाही त्याच्या संदर्भात आता हे जे आहे
साहेबांना कॉल करून विचारा ना.
दोन्ही गावाची तक्रार आहे साहेब त्या माणसाला, महिमची आहे महूदची आहे.
बघा, हे काल पण आपलं तुमचं सगळ्यांचं बोलणं झालेलं आहे. त्याच्या संदर्भात सरांनी बी पॉझिटिव्ह सकारात्मक घेतलेला आहे. आज रविवार असल्यामुळे उद्या त्याच्याबरोबर निर्णय घेतला जाईल. आता सरांशी पण बोललो त्याच्याबद्दल
आणि निर्णय घ्यावा लागला तर उद्या आम्हाला गाव परत बंद ठेवावं लागेल.
नाही नाही त्याच्याबाबत गायवाळ बंद पडायची काही गरज नाही.
तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल.
त्याच्या संदर्भात सांगितलेलं आहे. आपण त्यांचा जे झालेला त्याचा सकारात्मक विचार पण केलेला आहे.
ती माणूसच अतिरेकी आहे माझं मत आहे.
आता ह्याच्या संदर्भात तुम्ही काय दाखल बोलणं झालेलं आहे सगळ्यांचं, त्याच्याबाबत सरांनी सुद्धा सकारात्मक निर्णय घेतला, तुम्हाला त्याचा पॉझिटिव्ह रिझल्ट येऊन जाईल.
त्यासारखं टेटस कोणाचं नसतं, टेटस बघा त्याचं आधी. असलम काशीचं टेटस बाद असते ते सगळ्यात बाद, आपलं कोणाचं नसते ते.
बंद शांततेत केला त्याबद्दल पोलीस प्रशासनातर्फे आभार. असंच आपली सलोखा राहावा यासाठी आपण पोलीस प्रशासनात तुमच्या सर्वांची मदत पाहिजे.
पोलीस हो दादासाहेब, हो दादासाहेब.
निवेदन द्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
पाटील.